मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उटगी येथे म्हैसाळ योजनेचे पाणी दुसऱ्यांदा दाखल झाल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त. उटगी येथे म्हैसाळ योजनेचे पाणी दुसऱ्यांदा दाखल झाले. सोन्याळ हद्दीतून उटगी वाड्यापात्रात दाखल होत आहे. म्हैसाळ योजनेचे पाणी सोन्याळ हद्दीतून उटगीच्या दोड्डनाला मध्यम प्रकल्पात प्रवेश केला. म्हैसाळ योजनेतील हे पाणी सोडण्याची तिसऱ्यांदा वेळ आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माडग्याळ येथे पाणी सोडण्यात आले. यावेळी सोन्याळ हद्दीत प्रवेश केल्यानंतर लगेच पाणी बंद करण्यात आले होते. मात्र आता सध्या निगडी उटगी साठवण तलावमधून 65 टँकरद्वारे परिसरातील या गावांना इथूनच पाणी पुरवठा केला जातो. जनावरांना पाणी व गावातील पिण्याच्या पाण्याच्या समस्या लक्ष वेधून तातडीने आमदार विक्रम सावंत यांनी पाटबंधारे अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. या बैठकीनंतर तातडीने मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आले. यावर्षी भयानक दुष्काळ पडला असून देखील शासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. गतवर्षी या परिसरात पाऊस झालाच नाही. पावसाचे प्रमाण अत्यंत कमी होते. एकही तलाव भरला नाही. तलावपर्यंत पाणीही गेलं नाही. त्यामुळे म्हैसाळ योजनेचे पाणी माडग्याळसह सोन्याळ, उटगी व उमदी परिसरातील ग्रामस्थ ठिकठिकाणी पाण्याचा विसर्ग पाहण्यास गर्दी करत आहेत. यावर्षी पावसाने या भागात चकवा दिला. रब्बी हंगामातील पिकांसाठी पुरेसा पाऊस झाला नाही. या परिसरातील शेतकरी पाण्याअभावी हवालदिल झालेत. पिण्याच्या पाण्याच्या व जनावरांचा पाण्याचा यक्ष प्रश्न बनलाय. किमान म्हैसाळ योजनेचे पाणी माडग्याळ शिवारात, सोन्याळ शिवारात आज दुपारी दाखल झाले. यामुळे शेतकऱ्यातून समाधान व्यक्त होत आहे. सध्या मोठ्या प्रमाणात म्हैसाळ पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाण्याचा विसर्ग पाहण्यास लोकांची गर्दी वाढू लागली आहे. उटगी पत्रकार निंगराज बिरादार.
ನೀವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ, ಇದು ಉಟಗಿ ಹಳ್ಳ ಮೈಸಾಳ ಯೋಜನೆಯ ನೀರು. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಆಮದಾರ್ ವಿಕ್ರಮದಾದ ಸಾವಂತರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಈ ನೀರ ಇಲ್ಲಿ ಹರಿತಾ ಇದೆ. ಕುಡಿಯೋ ನೀರಿನ ಯೋಜನೆಯ ಸಲುವಾಗಿ ಭಯಂಕರ ಉಮ್ದಿ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲರಿಗೂ ಬಹಳ ಹೈರಾಣ ನಡೆದಿತ್ತು. ಆದ ಕಾರಣ ಶಾಸಕ ವಿಕ್ರಮದಾದ ಸಾವಂತ್ ಅವರು ತಾತಡಿಯಿಂದ ಬೈಠಕ್ ತಗೊಂಡು ಈ ಮೈಸಾಳ ಯೋಜನೆಯ ನೀರನ್ನು ಕುಡಿಯೋ ನೀರಿನ ಸಲುವಾಗಿ ಬಿಡಿಸಿದ್ದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ನಾನು ತುಂಬ ಹೃದಯವಾದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ತಿಳಿಸುತ್ತೇನೆ.